ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त महाराष्ट्र एटीन न्यूज बुलेटिन करंजाडे ग्रामपंचायतचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आरोग्य शिबिराचं उद्घाटन पनवेल महानगरपालिका चिटणीस तथा माजी नगरसेवक गणेशकडू यांच्या हस्ते करण्यात आले माजी सरपंच रामेश्वर आंग्रे हे सातत्यानं करंजाडे ग्रामपंचायत हद्दीत विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात दरवर्षी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमानं साजरा करण्याचा त्यांचा मानस असतो यावर्षी देखील वाढदिवसाच्या निमित्तानं मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते या शिबिरात शेकडो नागरिकांनी लाभ घेतला यावेळी शेकाप जिल्हा चिटणीस गणेश कडू माजी उपसरपंच योगेंद्र कैकाडी माजी ग्रामपंचायत सदस्य मंगेश बोरकर संदीप भास्कर चव्हाण योगेश भरत राणे केतन आंग्रे उमेश भोईर निलिमा भगत हेमा गोतमारे शशांक पोईपकर महिला सदस्य व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ज्येष्ठ नागरिक विविध राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते

आमचा सहकारी मित्र रामेश्वर आंग्रे यांचा आज वाढदिवस आहे त्यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या सहकाऱ्यांनी नुसतं सहकार्यांना नाही तर एक विलक्षण बाब मला या इथे पाहायला मिळाली की ज्येष्ठ नागरिक या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या ज्या रामेश्वर आंगरेंच्या वाढदिवसाला रामेश्वर आंगरेंनी त्यांना एक विरुंगळा केंद्र बांधून दिलं होतं त्या विरुंगळा केंद्रामध्ये या ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून पहिला जो काही केक किंवा वाढदिवस साजरा केला आहे तो, के वा वा के तो रामेश्वर यांचा या ज्येष्ठ नागरिकांनी या करंजाडे विभागातील ज्येष्ठ नागरिकांनी केलेला आहे मला याचा सार्था अभिमान आहे शेतकरी कामगार पक्षाचा हा सुरंदर कार्यकर्ता प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्ता या करंजाड्यात सरपंच पदाला हार पत्करल्यानंतर देखील कुठेही कोणत्याही प्रकारे न थांबता आपला कामाचा था जो धंझावाचा आहे तो, तो तसाच चालू ठेवलाय आणि त्या धंझावाच्या स्वरूपातच आज त्यांच्या या वाढदिवसाला इतक्या मोठ्या संख्येने एवढा प्रचंड पाऊस असताना आपण पत्रकार बंधू भगिनी तर आलातच आत परंतु यांना शुभेच्छा देण्यासाठी ज्येष्ठ नागरिक असतील लहानांपासून चोरांपासून मोठ्यांपासून सगळीच मंडळी या इथे रामेश्वरजी आंगळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलेल्या आहेत आज सकाळपासून विविध कार्यक्रमांनी पुन्हा एकदा रामेश्वरजी आंगळे यांनी समाज उपयोगी जे जे कार्यक्रम आहेत ते घेऊन या इथे आपल्या वाढदिवसाला सुरुवात केलेली आहे मी सकाळपासून त्यांच्या सोबत आहे सर्वप्रथम या इथे आरोग्य शिबिर या आरोग्य शिबिर शिबिरामध्ये मग ब्लड ब्लड शुगर असेल ती चेक करणं असेल ब्लड प्रेशर असेल ईसीजी असेल कॅल्शियमची टेस्ट असेल बोन टेस्ट असतील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट या अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट या इथल्या नागरिकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे आत्ताच आम्ही शाळेमध्ये त्यांची जी स्वतःची शाळा आहे ज्या शाळेत शिकून रामेश्वर आंग्रे या इथपर्यंत पोहोचले त्या शाळेला न विसरता तेथील विद्यार्थ्यांना जाऊन वया वाटपाचा कार्यक्रम आत्ताच आम्ही या इथे करून आलेलो आहोत खरंच या का वेळातही या काळातही म्हणजे एखादा ज्यावेळी माणूस पराभवाने खचून जातो तशा प्रकारे खचून न जाता तुमच्या सगळ्या या इथल्या करंजाडेवासियांच्या नागरिकांच्या पाठिंबाने थोरा मोला मोठ्यांच्या आशीर्वादाने रामेश्वर आगरे यांचं काम आहे ते कायम धंदावत सुरूच आहे मला वाटतं जी चूक मागे या करंजाडेवासियांनी केलेली आहे त्याची फळं ते भोगतातच आहेत मग पाण्या स्वरूपात असेल इतर स्वरूपात असेल की त्यांना पाहायला मिळतात आहेत पुन्हा एकदा अशा अवस्थेत देखील पुन्हा वाली म्हणून कोण उभा राहिला आहे तो, तो केवळ आमचा रामेश्वर आंग्रे आणि रामेश्वर आंगळे त्यामुळे नक्कीच आमदार विवेकानंद पाटील असतील आमदार बहाराम पाटील असतील जेम मात्रे साहेब असतील आणि शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याला तंतोतंत हा आमचा हिरा आहे तो खरोखर उतरलेला आहे आणि यापुढे देखील या, या नागरिकांची इथल्या नागरिकांची सेवा करण्याची जी काय जबाबदारी असेल ती त्यांनी त्याच्या खांद्यावर घेतलेली आहे रामेश्वर तुला पुन्हा एकदा वैयक्तिक गणेश कडू माझ्या कुटुंबाच्या वतीने माझ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मी तुला या वाढदिवसाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो आई जगदंबा तुला निरोगी आणि उदंड आयुष्य देव हीच आम्हा सर्वांतर्फे पुन्हा प्रार्थना करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आज माझ्या वर्षा खरोखरच माझ्या सहकार्यांनी जे आता कार्यक्रम उपक्रम राबवलेले आहेत एक उत्साह एक निर्माण सगळ्याकडे तयार झालेला आहे विशेष करून आज अगदी टॅगलाईनच आहे वाढ असो किंवा नसो तर विकास हा एकच ध्यास हे पकडून आम्ही इकडे काम करत असतो आज वाढदिवसा अवचार साधून विविध कार्यक्रम आपण जे राबवत आहोत त्या माध्यमातून एक समाज सेवा करण्याचा हा दिवस मी म्हणतो कारण बरीचशी लोक म्हणजे ते वाढीव मोठ्या उत्साह कुठे बाहेर ठिकाणी साजरा करतात तसं न करता समाजासोबत आज काही जे गरजू जे आहेत जे शोषित आहेत त्या लोकांना घटकांना कशी मदत होईल या उशीने प्रयत्न करून आम्ही वाढीव साजरा करत असतो आज वाढव साजरा करत असताना माझे सहकारी सगळे मोठ्या उत्साहाने कार्यक्रम सहभागी झालेले आहेत शिवाय ज्या काही इथल्या अडी अडचणी आहेत तर सोडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत विशेष करून आता इकडे एवढा पाऊस पडतोय इकडे आम्ही पाण्याच्या समस्या आहेत त्या समस्यांमध्ये आम्ही वेगवेगळं आंदोलन असतील त्याच्या माध्यमातून प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करतो आणि केलेलं आहे म्हणून आज जी जे जे कोण सहकारी आहेत जे जे कोण चिंतक आहेत जे कोण सुपिंतक आहेत त्यांनी मला ज्या फोन रुपया असेल किंवा मेसेज दिल्या शुभेच्छा दिल्यात त्यांनी खरोबर ज्या शुभेच्छेच्या जो ऊर त्यांनी दिलेल्या त्याच्या समक्ष खरोखर एवढा आनंद होऊन ती काम करण्याची क्षमता जो काम करण्याचा जे काय असेल ते खरोखर अत्या करून मला भेटतं आणि त्यांच्या जी ऊर्जा मिळेल त्या ऊर्जेतून पुढे आम्ही काम करत असतो आज आमचे नेते गरजजी कडू पक्षाच्या नेत्यांची जी शिकवण आहे त्यामध्ये विवेक पाटील साहेब असतील आमदार आमदार बाला पाटील साहेब असतील हेमंत साहेब असतील किंवा आमचे दादा असतील पितरजी माते असतील यांच्या माध्यमातून आज आम्ही हा विकास काम इकडे करत आहोत आणि ह्या नेत्या नेत्यांची जर सहाची ताप मिळाली खरोखरच काम करण्याला जी उर्मी असते जी ऊर्जा ती करून त्यांच्या मिळते आणि त्याप्रमाणे आम्ही पुढे राजकारण वीस टक्के ऐंशी टक्के समाजकारण करून पुढे जातो खरोखरच ला माझे आज सहकार्य असतील आमेल आम्हाला खरोखरच काम करण्याची ऊर्जा त्यांच्याकडे नेहमी प्रेरणा घेतो आम्ही आणि त्यांच्या आशिवाने पुढे जातो पुढे आणि जात असताना की मग बघता आज आपण इकडे घरी जमा आहे तर ह्या त्या जीवावर आम्ही पुढे राजकारण वीस टक्के करून पुढे आम्ही वाटचाल करू निश्चित वाढदिवसानिमित्त कोणाच्या तुमच्या साऱ्या तुमच्या सगळ्या पत्रकारांचं मला अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या पावसेस इकडे आलात आणि जे काय आमचा आनंद दूर करण्याचा प्रयत्न केला त्यासाठी तुम्हाला धन्यवाद सामाजिक कार्यात आपण परंतु एक मार्गे लावण्यासाठी तुम्ही अनेक वेळा पुढे येत असता आज वाढणू जनतेला काय असावं सरांकडे रोड अधिक डेव्हलप होत होत असताना मी पधार होतो आता पधारण नाही तर कुठे न थांबता आज आपली काम करण्याची क्षमता किंवा ताकद आहे आज सिडको प्रशासन इथं विविध माध्यमातून इथे एक नागरिकाचा त्रास होत आहे तर त्या त्रासाला इथे पाणी असेल लाईट असेल रस्ते असेल याच्या प्राथमिक गरज आहेत त्याचमुळं तिकडे मिळत नाही तर बाकी ठीक आहे बाकी आता उद्यान आहेत पुढे गार्डन आहे मैदान आहेत एक तयार करायचं ते मोठं आव्हान आहे तर ते सिडकोला आम्ही आमच्या सगळ्या जण माणसांच्या सगळ्या ताकदीवर आम्ही तिकडे सगळे एकत्र येऊन त्याला आहोत आणि विविध सुविधा आम्ही प्रत्येक काढून घेतो कारण आम्ही संघर्ष बघितलं दिवाळी साहेबांनी आम्हाला शिकवण त्यांच्या शिकवलं आम्हाला संघर्ष आपल्याला मिळणार नाही काय तर त्यांच्या आदर्श पुढे घेऊन आम्ही या साऱ्या गोष्टी इकडे आपण सुविधा मिळवायचा प्रयत्न करतो आणि निश्चित पुढे आम्हाला मिळतील ती अशा